ओम साईराम. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबारमधून भागवतकार साई भक्त सौ श्रद्धा चंद्रशेखर शुक्ल आणि त्र्यंबकेश्वर येथील वंश परंपरागत गुरुजी हरिभक्तपरायण चंद्रशेखर विष्णू शुक्ल आपणा सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत. आत्ता आपण जे पाहतात ती श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील साई दरबारमधील साईबाबांची भव्य मूर्ती. छानपैकी आज स्नान घातलं जात आहे आणि बाबांना आपण पाहतात तर या साई दरबारमधीलच असलेली पूर्ण फुलं जी आहेत त्या फुलांची सजावट साईबाबांना केली जाते आहे. आणि आता आपण जे पाहतात ती सुंदरपणे नटलेली, शुभ्र वस्त्र परिधान केलेली साईबाबांची सुंदर मूर्ती. ओम श्री साईनाथाय नमहा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आपणा सर्वांना आजच्या या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.